मनुष्य शरीर आपल्याला कधी प्राप्त होतं हे देवाने एका ओवीत सांगितलेले, अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे चौऱ्याहत्तर. देव म्हणतायत, जै पाप पुण्य समान समी, तै मनुष्य देह आक्रमी, जन्म पावे कर्मभूमी, आश्रमधर्मी सुमेधा. म्हणजे जेव्हा पाप आणि पुण्य समसमान होते तेव्हाच नरदेह म्हणजेच मनुष्य शरीर आपल्याला प्राप्त होतं आणि तो जीव या कर्मभूमीमध्ये म्हणजे या मृत्यूलोकामध्ये येऊन बुद्धिवंत म्हणून गणला जातो. कारण सगळ्या शरीरांमध्ये विवेक बुद्धी फक्त मनुष्य शरीरामध्येच देवाने टाकलेला आहे. काय चांगलं आणि काय वाईट याचं ज्ञान या मनुष्य शरीराला सगळ्यात जास्त आहे, म्हणून हे शरीर श्रेष्ठ आहे. पाप जर जास्त असेल तर जीव हा अधोगतीला नरकाकडे जातो आणि पुण्य जर जास्त असेल तर जीव हा ऊर्ध्वगतीला म्हणजे स्वर्ग लोकांमध्ये जातो. म्हणून सहजासहजी या नरदेहाची प्राप्ती होत नाही, म्हणून याला म्हणलेले दुर्लभो मनुष्य देह. आणि ह्याच शरीरामध्ये ईश्वराची प्राप्ती करण्याचं वरदान देवाने टाकलेलं आहे. त्यामुळे हे नरदेह जर प्राप्त आपल्याला ह्या जन्मात झालं आहे तर अनेक जन्मानंतर हे मिळालेलं आहे, अनेक शरीरांच्या नंतर आपल्याला हे प्राप्त झालेलं आहे. हे न विसरता ह्या शरीराला ज्या उद्देशाने देवाने दिलेला आहे तो उद्देश आपण साध्य केला पाहिजे आणि तो म्हणजे ईश्वराची अनुभूती. म्हणून अशा दुर्लभ मनुष्य देहाची प्राप्ती आपल्याला जर झालेलीच आहे तर त्या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि ईश्वराच्या प्राप्तीसाठी हा शरीर झिजवला पाहिजे, भक्ती केली पाहिजे. सद्गुरूंची भक्ती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या ओवीमध्ये आपल्याला देवाने हाच उपदेश दिलेला आहे.